आणि तगडी एक मिनिट जरा चालू कुस्तीचं वर्णन करू द्या.
यात्रा कमिटी, यात्रा कमिटी शेवटची कुस्ती किती लावायची विचारून घ्या. शेवटची कुस्ती किती लावायची आम्हाला लिस्ट लिहून सांगा.
दोनशे रुपयाचं इनाम दिलंय
दोन ठीक आहे, ठीक आहे.
सागर पैलवान सागर सिंग यांच्याकडून त्यांना बक्षीस दिलंय का? भाऊ भावाकडून बक्षीस आलंय दोनशे रुपयाचं. आणि राहुल पोकळे आणि नवनाथ सानप अशी कुस्ती रामचंद्र कारभारी सिरसट यांच्याकडून एकतीसशे रुपये इनाम आहे. आणि यात्रा कमिटीची एकोणीसशे पाच हजार रुपये इनामाची कुस्ती, त्या कुस्तीला पंच म्हणून स्वतः गहिनाथ दादा राहावा अशी पंच कमिटीची सूचना आहे. दादा तुम्ही कुस्ती वाढवताय फुलवताय, तुमचे उपस्थितीत असणाऱ्या कुस्तीला असं पंच कमिटी स्वतः सांगते, आपण पंच म्हणून या कुस्तीचं काम पाहू.
कुस्ती चितपट झाली पाहिजे.
बाकीचे सगळे खाली बसून घ्या साहेब, सगळे हो हलगे हलगे थांबा, अगोदर सगळे खाली बसू द्या, गावचे सगळेच खाली बसा.
बाकी सगळे खाली बसा.
गहिनाथ दादा स्वतः पंच म्हणून दोघांना सूचना देत आहे आणि मगच कुस्तीला सुरुवात झाली. आता बाकीचे सगळे खाली बसून घ्या. कुस्ती छुटेगी नाही आर्या पारी होगी. पंच म्हणून स्वतः गहिनाथ दादा पंचाच्या भूमिकेमध्ये अशी कुस्ती तगडी या भागातली कुस्ती वाढली पाहिजे. कायम दादाचा हातात असतो, या भागातले पैलवान तयार झाले पाहिजे, महाराष्ट्रभर पैलवानांचं नाव झालं पाहिजे, यासाठी झटणारा देव माणूस गहिनाथ दादाच्या रूपाने आपल्याला भेटलेले आहे. नोंद घ्या. सरपंच साहेब, सरपंच साहेब लावा ते. हो, उजव्या पायाला निक्या परिधान केलेला राहुल पोकळे पाटोद्याला सराव करतोय. डबल महाराष्ट्र चॅम्पियन शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब बाबा आवरस्तांचा पट्टा तो राहुल पोकळे आणि प्रतिस्पर्धक नवनाथ सावंत नवनाथ सानप अशी तगडी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. घर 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 घनचक्कर चालू झालेला आहे.
डबल कुस्ती लावू नका राजू साहेब, डबल कुस्ती लावू नका, शेवटची कुस्ती लावा. आपा शेवटची कुस्ती लावा, शेवटची कुस्ती लावा, शेवटची कुस्ती घ्या आता. एक ही कुस्ती लावलेली ती लावा, शेवटची कुस्ती घ्या.
हो, एक
शेवटची कुस्ती लागल, ही एक लागल्यानंतर एक शेवटची कुस्ती लागल. गावकरी सगळे
ज्यांच्या लागले त्यांनी आखाड्यात या, आता शेवटचीच कुस्ती लागेल. हो चला की पलीकडचे. अतिशय तगडी कुस्ती चालू आहे आखाड्यावरती.
आणि हो हो एक नंबरला खेळणारा पोरगा आखाड्यावरती आला. सरपंच साहेब सचिन शिर्के पैलवान कुस्तीतला जादूगर आखाड्यावरती आलेला आहे. आणि मनोज पवार पैलवान देखील आखाड्यावरती आलेले आहे. आले की शेवटचे दोन्ही बी आले की आतमध्ये आले दोन्ही.
शेवटच्या कुस्तीसाठी गावकऱ्याच्या वतीनं पाच हजार रुपयाचा इनाम लावण्यात आलेला आहे. गावकऱ्याच्या वतीनं शेवटच्या कुस्तीसाठी पाच हजार इनाम लावण्यात आलेला आहे. बस, ही कुस्ती चिटपट झाली पाहिजे. पैलवानाला विनंती आहे, ही कुस्ती चिटपट झाली पाहिजे.
अतिशय तगडी कुस्ती आहे. वाघ सिंहाची लढत आखाड्यावरती चालू आहे. सदर पंच म्हणून स्वतः गैनाथ दादा आखाड्यावरती नोंद घ्या, कुस्ती करावी लागेल.
गैनाथ दादा, ही कुस्ती चिटपट झाली पाहिजे.
शेवटची जी कुस्ती होणार आहे सिरकेची, या कुस्तीसाठी गावकऱ्या व्यतिरिक्त मानूरचे सरपंच अशोक मामा पाखरे यांच्या वतीने एकवीसशे रुपये देणार देणार आहेत.
सिरसाट
गावकऱ्याच्या वतीने अशोक मामा पाखरे यांना हे एकवीसशे रुपये शेवटच्या कुस्तीला देणार आहेत सिरकेंच्या.
सिरसाट ऑटोमोबाईल्स पाथर्डी यांच्या वतीनं एक हजार रुपयाची इनामी कुस्ती शिर्के यांच्या नावावर लागलेली आहे.
वा, पुन्हा तर कसं आहे एकदा नाव सांगा.
सिरसाट ऑटोमोबाईल्स पाथर्डी यांच्या वतीनं पण एक हजार रुपये शिर्के यांच्या कुस्तीवर लावण्यात आले आहे. शेवटच्या कुस्तीवर.
बुलेट राजा सिरसाट ऑटोमोबाईलचे मालक यांच्याकडून देखील त्या शेवटच्या कुस्तीला इनाम दहा हजारापर्यंत इनाम गेलाय शेवटच्या कुस्तीला.
दादा, तुमच्या हातचे कुस्ती लागली इतकी राटा. अरे ते बघा ना, पण कोणी.
त्यांच्याकडे तुम्ही थोडस पैलवान, पाच हजार रुपयाची कुस्ती आहे ती.
कैलास दादा, ती पाच हजार रुपयाची कुस्ती आहे, ती चिटपट व्हायला पाहिजे.
बळीराम दौंड पैलवान मनोज शिंदे सरपंच साहेब, ती सेकंड लास्ट कुस्ती आहे, तेवढी लावून घ्या, म्हणजे एकच कुस्ती राहते शेवटची.
अर्धा अर्धा देऊन टाका.
हो,
चला चला निघा बाहेर.
शेवटच्या कुस्तीला महेश शिरसट साहेब मुंबई पोलीस यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस लागणार नोंद घ्या.
या कुस्तीसाठी गावकऱ्यांनी फक्त एकोणीसशे रुपये द्या, एकतीसशे इकडून येत, लक्षात ठेवा. आगाव सर, एकतीसशे पोहोचलेले आहेत तिकडं.
हे पहा, महेश शिरसट साहेब यांच्याकडून शेवटच्या कुस्तीला एक मिनिट एक मिनिट महेश शिरसट साहेब यांच्याकडून शेवटच्या कुस्तीला पाचशे रुपयाचं बक्षीस आणि भागवत रघुनाथ शिरसट साहेब यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस.
कुस्ती चालू आहे. यानंतर शेवटची
ज्यांनी ज्यांनी बक्षीस पुकारले त्यांनी कुणाकडे एक जणाकडे जमा करा. दोन्ही पोरं हुशार आणि चाणक बुद्धीला मिळाय. महेश साहेब तुमच्याकडे जमा करू द्या का?
बाळासाहेब पोलीसकडे द्या, त्यांच्याकडे द्या, नाही तर तुमच्याकडे घ्या, कोणाकडे द्या, कोणाकडे.
हा, हो, शेवटच्या कुस्तीचं इनाम. हो हो,
शेवटच्या कुस्तीचा इनाम बाळू पोलीस यांच्याकडे वैयक्तिक जे देणार आहेत त्यांच्याकडे द्यायचं आहे.
अजून एकवीसशे कोणीतरी जाहीर केलं ते देखील जमा करू द्या.
एकवीसशे रुपये मामाचे पैसे तुमच्याकडे घ्या वैयक्तिक. इकडेच मामा बसले पुढं.
गोल्डन मॅन मामासाहेब एकवीसशे रुपयाचं बक्षीस त्यांच्याकडे जमा करा.
शिरसाट ऑटोमोबाईलच्या वतीनं पण एक हजार रुपये
मनोज पवार पहिलवान थोडं थांबा. एक नंबरच्या कुस्तीचं इनाम अगोदर आखाडा खोदला जाईल तोपर्यंत बक्षीस जमा करू द्या.
खोदून घ्या.
नंबर एकच्या कुस्तीचं
खोदणारे खोदून घ्या. चला, शेवटची कुस्ती आहे, खोदणारे खोदून घ्या.
अशोक मामा यांच्याकडून किती?
एक
वा, एकवीसशे रुपये इनाम शेवटच्या कुस्तीला. काय तपासायचं काय जोपासायचं अशा माणसाकडे शिकून घ्या.
ही कुस्ती ही कुस्ती कोणी लावली होती? ही कुस्ती कोणी लावली होती? त्यांचा विषय क्लिअर करा, त्यांचा विषय क्लिअर करा. या
गोवर्धन देवडे यांच्याकडून कुणाला, मला का शेवटच्या कुस्तीला? हा, शेवटच्या कुस्तीला परत शंभर रुपयाचं बक्षीस साहेब तुमच्याकडे धरा.
खोदणारे कुठे येतात? खोदणारे आपले शेवटची कुस्ती, चला खोदून घ्या. खोदणारे जालिंदर, पहिले पहिले
भागवत शिरसट कृषी अधिकारी साहेब यांच्याकडून शेवटच्या कुस्तीला अजून एक हजार रुपये तिथं जमा करा.
खोदणारे
भागवत साहेब वा, कौतुक आहे त्यांचं. पंधरा वीस हजारावर कुस्ती गेली तर अजून चांगलं.
खोदणारे कुठे गेले? खोदणारे चला या पुढे, या लवकर.
हो,
खोदणारे शेवटची कुस्ती, चला जालिंदर.
आणि कुस्ती लावण्यासाठी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी डबल महाराज चॅम्पियन बाळासाहेब बाबा आवारे वस्ताद पाटोद्या तालमीचे यांच्या शुभास त्या आखाड्यावरती नंबर एक ची कुस्ती लागेल.
चला यांच्या
त्यांच्या समवेत गैनाथ दादा शिरसाट साहेब आपण देखील आखाड्यावरती चला. शेवटच्या कुस्तीला ही पंच कमिटी सांगतो तेवढंच मी बोलतोय. भाऊसाहेब पी एस I साहेब आपण देखील आखाड्यावरती चला.
ही शेवटची कुस्ती आहे.
सरपंच साहेब किती टोटल बक्षीस बाळासाहेबांकडे जमा आहे ते आकडा बघा. हो, ही पोरं म्हणजे गरीबा घरचीच पोरं आहे. तो सचिन शिर्के पैलवान गरीबा घरचा पोरगा आहे, महाराष्ट्रभर तो मोकळ घालतोय. आमच्या भागात बार्शी तालुक्यात कुस्त्या पडतात त्या पोराच्या. आवर्जून फोन येतात सचिन शिर्केची कुस्ती भेटेल का आम्हाला म्हणून. पण सीझन चालू आहे, जाईल तिकडे कुस्ती. मनोज पवार पैलवान महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये ओपनचं प्रतिनिधित्व करणारा पोर, अशी आज काटेकी टक्कर आहे.
हे बाकी सगळे खाली बसा. शेवटची कुस्ती जरा खाली बसा.
टोटल आकडा तुम्ही जाहीर करा की तिकडं. अजून पाचशे बाळासाहेब साहेब हे घ्या इकडे पाचशे अजून.
महादेव गुरुजी शिरसाट यांच्याकडे आणखीन पाचशे रुपये कुस्तीसाठी देण्यात आले.
वा, यात्रा कमिटीचे पाच आणि हे काय होतील ते टोटल आकडा काढायला चालू आहे पलीकडच्या साईडला.
कमिटी यात्रा आणि शेवटला कुस्ती चितपट झाली पाहिजे.
आकडा जाहीर करा आणि मगच कुस्ती.
चितपट
दहा हजार म्हणजे जवळ दहा झालेत का? आणि यात्रा कमिटी दोन्ही मिळून हे अजून पाचशे आलेत की इकडे साहेब. हो का,
बाळासाहेब मुर्दे दिले ना.
महादेव गुरुजी साहेब यांच्याकडून अजून पाचशे रुपयाचं बक्षीस, साडे दहा हजार झाले.
कोण आहे शेवटला तिकडं कोण आहे का? तिथली गर्दी कमी करा. यात्रा कमिटी समोरची गर्दी कमी करा. आप्पा
आणि सोमनाथ शिरसे ड्रायव्हर साहेब यांच्याकडून अजून किती हो? पाचशे रुपयाचं बक्षीस. शेवटच्या कुस्तीला अकरा हजार. वा, बाळासाहेब शिरसाट एक आदर्श शिक्षक यांच्याकडून किती हो? परत पाचशे रुपयाचं बक्षीस, साडे अकरा हजार हजार.
माझ्याकडे दोनशे.
आणि माझ्या आवाजाचं वाणीचं कौतुक करून सरपंच साहेब बाळासाहेब मेजर माझ्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली आणि मला दोनशे रुपयाचं बक्षीस दिलंय.
ही शेवटची कुस्ती आहे.
आणि ही पाचशे माझं मेजर साहेब अकरा हजार.
सगळे आतले बसून घ्या. सगळे आतले बसून घ्या. फक्त दोन पंच राहू द्या, दोन पंच.
परत एकदा माझ्या आवाजाचं कौतुक करून माझ्या आवाजाचं कौतुक करू नका.
राजेंद्र सिरसाट साहेब पंच आणि अरुण मेजर आपण या कुस्तीचं कामकाज पाहावं.
महादेव गुरुजी यांच्याकडून परत शंभर रुपयाचं बक्षीस.
बाकी सगळे खाली बसून घ्या. सगळ्यांना कुस्ती पाहिजे आपल्याला, आपल्याला कुस्ती पाहिजे.
अकरा हजार पाचशे रुपये झाले टोटल.
सगळ्यांनी खाली बसून घ्या. मधले मधले खाली बसून घ्या.
बाळू महाराज बडे यांच्याकडून अकराशे रुपये. वा दादा बोला. हे माझ्या आवाजाचं कौतुक करून कुणाकडून हो? अनिल भाऊ शिंदे, अनिल भाऊ शिर्के शिंदे यांच्याकडून धन्यवाद.
पाचशे रुपये.
माईक वाले, माईक लक्षात. हॅलो, सीताराम दगडू फुंदे यांच्याकडून शेवटच्या कुस्तीला पाचशे. बाळासाहेब बाळासाहेब बक्षीस घ्यावं.
ए मधले बाहेर एक मिनिट एक मिनिट
बारा हजार. आणि इकडे बडे साहेबांनी अजून इकडे जाहीर केलंय.
एक मिनिट थांबा. हे या कुस्तीसाठी पंच म्हणून अरुण सिरसाट आणि राजेंद्र साहेब हे स्वतः पंच म्हणून काम पाहतील. बाकी सगळ्यांनी खाली बसून घ्या. बाकी सगळ्यांनी खाली बसून घ्या. नाना एनटी बाळूभाऊ खाली बसून घ्या. सगळे सगळे खाली बसून घ्या.
एक मिनिट, जन आधी पैसे जमा करा म्हणतात, ती पोरं उद्या आमच्या कचुरीला जातील. हो, तूच पुकारले बारा हजार तूच दे म्हणतात. तसं करू नका, सगळे आधी बक्षीस जमा करा. भागवत सिरसट ड्रायव्हर साहेब यांच्याकडून पाचशे जमा आहेत ना?
आदित्य
हो,
आदित्य अनिल सिंगटे यांच्याकडून शंभर रुपये कॉमेंट्रीसाठी.
मनापासून धन्यवाद आहे. सुनील नवनाथ सिरसट यांच्याकडून परत शेवट कुस्तीला पाचशे साडे आणि माझ्या आवाजाचं कौतुक करून मला देखील पाचशे रुपयाचं बक्षीस दिलंय. वा,
जमा करा, चला जमा करा. शाबाश.
रोखीचा व्यवहार आहे सिरसट साहेबांनी.
गावकऱ्यांच्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
जंगल में बहुत से पेड़ है लेकिन चंदन जैसा पेड़ नहीं, दुनिया में बहुत से खेल लेकिन कुश्ती जैसा खेल नहीं. परत माझ्या आवाजाचं कौतुक करून पप्पू फुंदे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस.
दणके हॉटेलचे मालक पोपट आंधळे यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये या कुस्तीसाठी जात आहे.
बाळासाहेब घ्या हो. थांबा की थोडं बक्षीस गोळा होते, पोरं गरीबा घरचे तो ठीक आहे.
पोपट दराडे,
हो, उद्या शेवटची कुस्ती आहे. पावसाने देखील साथ दिलेली, मैदान साधले, वरुण राजाने देखील साथ दिली.
शाबास शाबास. मैदान तयार झालेला आहे. चला हात लावणार चला, कुस्ती लावणारे चला. बाकीचे सगळे बाहेर निघा, सगळे साईडला बसा, बाहेर चला.
टोटल इनाम तेरा हजार.
शाबास.
वा. आणि अजून जर कुस्ती बघून पैसे वाढतील अजून. हो, माहोल तयार झाला कुस्तीचा. हो, कुस्ती होणार.
सर्वांना विनंती आहे खाली बसून घ्या. पप्पू अनिल खाली बसून घ्या, मागे सारखा.
भागवत रघुनाथ सिरसट साहेब यांनी एक हजार दिलंय.
अनिल भागवत
महेश शिरसाट मुंबई पोलीस यांनी देखील पाचशे रुपयाचं बक्षीस दिलंय. वा वैजनाथ गुरुजी सर यांच्याकडून परत एक हजार साडे चौदा हजार.
एक हजार
करा की टाळ्या आता तरी जोरदार टाळ्या करा.
चौदा हजार.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती होणारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सौख्यकारी दुःखारी.
हे
सगळे खाली बसून घ्या.
आजीनाथ पोलीस तुम्हाला दोनशे रुपये.
आजीनाथ पोलीस साहेब यांच्याकडून माझ्या आवाजाचं कौतुक करून परत मला दोनशे रुपये माझी उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग करायचं काम केलंय. मनापासून धन्यवाद.
चला सुरू करा, चला कुस्ती लावून घ्या, चला शाबास. दोन ठेवले.
अशोक मामा पाखरे सरपंच यांच्याकडून चालू कुस्तीला पाचशे पंधरा हजार झाले. बोला. विठ्ठल गुरुजी यांच्याकडनं अजून पाचशे साडे पंधरा हजार, पंधरा हजार पाचशे. आणि पैलवानाला बक्षीस देत मला सुद्धा मारुती शंकर शिरसट साहेब यांनी शंभर रुपयाचं बक्षीस दिलं. किरण सर यांच्याकडून शंभर. मनापासून धन्यवाद आहे. तालविता बोलविता डोलविता मी निमित्त मात्र आहे. देवाच्या सत्तेशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही. अतिशय तगडी कुस्ती उद्याच्या फ्रंट पानावर आजच्या कुस्ती मैदानाची बातमी येणार, नोंद घ्या. सगळे खाली बसल्याशिवाय दादा गण्या दादा सगळे खाली बसल्याशिवाय कुस्ती लावू. अजून शेवट कुस्तीला कोणाकडून? सीताराम दगडू फुंदे यांच्याकडून पाचशे सोळा हजार झाले. बक्षीस घ्याव. माझ्याकडे पैलवानाचा रुपया देऊ नका. रोज पोरं कष्ट करते, बक्षीस मी पैलवानाचा कधीच हातात घेत नाही. मला दिलं पाच पन्नास शंभर तेवढ्यात मी खुश आहे. हो एक मिनिट आधी सूचना द्या. आबा बोला. बाळासाहेब बाबा आवरे असतात काय म्हणतात एकदा ऐका, सूचना देतायत दोघांना. हो आणि चितपट झाली तरी ना बाकीचे सगळे खाली बसून घ्या. हो आता हलगी वाजवा, सगळे खाली बसून घ्या. हो हो चला घर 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 घनचक्कर चालू झाले. शाबास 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 शाबास.
शाबास शाबास शाबास. खेमीची पकड घेण्याचा आटोकाट प्रयत्न सचिन शिर्के पैलवानचा एकेरी पाच चालला. हो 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 हो, शाबास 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 शाबास. हो हो हो, शाबास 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 शाबास. हो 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 हो. हे पा, लाल मातीचा आराध्य दैवत म्हणजे बजरंग बली. एकदा बजरंग बलीचा जय जयकार मोठ्यानं पाहिजे. जो कोणी बजरंग बलीचा जय जयकार करणार आहे तो मुका होईल, मुका. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. मुका होईल म्हणलं की पुढच्या जन्माची काळजी सगळ्यांना लागली. ते शेवटला शेवटला देवाचा गजर शेवटला होणार. नागनाथ महाराजांचा कुस्ती संपताना निरोपच संपता होणार नोंद घ्या. शाबास. काही होऊ शकतोय कुस्ती बघा. सरपंच पैसे फिटले, पैसा वसूल कार्यक्रम. वा शाबास. आट्या परत्या डाव डावा चिवक. हो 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 हो. लढण्याची आईट आणि धग बघा. दोन्ही पोरांचं कौतुक, दोन्ही पोरांचं गावकरी कौतुक करताय. माझ्या साईडला मेजर साहेब स्वतः उभा आहे, सरपंच कुस्ती गेले, गावातलं सगळं काय कळतंय. म्हणतात कुस्ती डोळ्याचं पारणं फिटण्यासारखी आहे. हो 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 हो. एकदा जल्ला जल्ला कुस्ती आवडली, जोरात टाळ्या वाजवायला काय हरकत नाही. टाळ्या करा. शाबास.
शाबास शाबास शाबास. हो हो, साडे पंधरा झालेत. अजून कुणाला लावायचं असलं तर लावा कुस्ती बघून. शाबास. पाच मिनिटाचा टायमिंग दिलाय चालू कुस्तीला, कुस्ती करा. शेवटचे पाच मिनिट. शाबास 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 शाबास. आणि आता कब्जा मनोज पवार पैलवांना घेतला. कुस्ती काटाच होणार. हो हो, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, मोगरा फुलोला मोगरा फुलोला. एवढीशे रोप लाविले नारी, त्याचा वेला गेला बगनावरी.
हे चितपट कुस्ती करा, अन्यथा इनाम नागनाथ जाईल.
कुस्ती चितपा आणि पंचाचा निर्णय.
इनाम द्यायचा नाही त्यांना. नागनाथाच्या पेटीत नागनाथाच्या पेटीत द्यायचा, इनाम द्यायचा.
नागनाथ महाराज की बराच हो. दम परताला दोन्ही पोरं जोडीत आहेत, बराबरीवर कुस्ती सुटली. जेवढं काय बक्षीस आहे दोन्ही पोराला इबाजून द्या. आणि आजचं कुस्तीचं मैदान हो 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 आणि आजचं कुस्तीचं मैदान खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलं. अहो चुकून एखादा शब्द चुकीचा गेला तर दिलगिरी व्यक्त करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराज, जय बजरंगबली.
आजच्या ह्या हंगामासाठी उपस्थित सर्व खेळाडूंचं ग्रामपंचायत पिंपळगाव टप्पाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपल्याला जे कॉमेडी केली त्यांचंही सर्व अभिनंदन करतो आणि संपला असं जाहीर करतो. संपूर्ण गावकऱ्यांचे आभार.